सिंधुदुर्गातील आरोग्य व्यवस्था सुधारावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोतच, मात्र तोपर्यंत जिल्ह्यातील रुग्ण उपचारांपासून वंचित राहू नयेत, त्यासाठी जिल्ह्यात दर 3 महिन्यांनी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये सध्या जिल्ह्यात नसलेले स्पेशालिस्ट डॉक्टर जिल्ह्याबाहेरील वेगवेगळ्या शहरांमधून आणण्यात येणार आहेत. पहिलं शिबिर येत्या 27 फेब्रुवारीला कणकवलीत उपजिल्हा रुग्णालय इथं होणार आहे, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली. कणकवलीतील आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील आणि इतर डॉक्टर उपस्थित होते.
आजची पत्रकार परिषद सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्याच्या व्यवस्थेच्या संदर्भात आहे. सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेसंदर्भात आपल्या माध्यमातून पण बातम्या दिल्या जातात. जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी आहे. आपली जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था सुधारावी या दृष्टिकोनातून राज्य सरकार म्हणून आम्ही काही पावलं उचलायची ठरवलेली आहेत. या अधिवेशनामध्ये ज्या 23 फेब्रुवारीपासून जे अधिवेशन सुरू होणार आहे तिथे मी स्वतः सन्मान्य मंत्री हसन मुश्रीफजी आणि सन्मान्य आबिटकरजी यांच्याबरोबर बैठक घेऊन जे आरोग्यासंदर्भात हलगर्जीपणा सुरू आहे, निदान करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या चुका होत आहेत त्या बाबतीमध्ये मी त्यांचं लक्ष वेधणार आहे आणि त्या बाबतीमध्ये बदल घडवून आणणार आहे. प्रामुख्याने medical college, government medical college, hospital या सगळ्या संदर्भात असलेल्या लोकांची नाराजगी आणि तिकडल्या व्यवस्थेचे असलेली जो हलगर्जीपणा आहे त्या सगळ्या बाबतीमध्ये राज्य सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने कठोर भूमिका घेणार आहोत, हे प्रामुख्याने मी जनतेला आश्वस्त करतो. पण त्याचबरोबर आज आपल्या जिल्ह्यामध्ये डॉक्टरची कमतरता आहे, काही स्पेशलिस्टची कमतरता आहे, ज्याच्यामुळे आपल्या इकडचे पेशंट बांबोलीमकडे जातात, म्हणजे गोव्याच्या दिशेने जातात. गोव्याला उपचार केलेले करण्यासाठी त्यांना पाठवलं जातं.
काही पेशंटना कोल्हापूर रेफर केलं जातं. त्या संदर्भात ह्या DPDC मध्ये आदरणीय निलेशजी राणे आमदार यांनी पण चिंताही व्यक्त केली होती आणि प्रश्नही विचारले होते. आता ह्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून एका बाजूला तर राज्य सरकार म्हणून कायमस्वरूपी पर्याय आणि व्यवस्था कायमस्वरूपी सुधारावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो आहोत. दुसऱ्या बाजूने आपल्या जिल्ह्यामध्ये जे डॉक्टर नाही आहेत, जिल्ह्यामध्ये जे स्पेशलिस्ट नाही आहेत, ते एका मेडिकल कॅम्पच्या निमित्ताने उपलब्ध करून दर 3 महिन्यांनी ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही सिव्हिल सर्जन आणि त्यांचे सगळी पूर्ण टीम, त्याचबरोबर डीन पण आहेत, त्यांची सगळी टीम, हे सगळ्यांना एकत्र घेऊन दर 3 महिन्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये एक आरोग्य कॅम्प किंवा मेडिकल कॅम्प घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही निर्णय घेतलेला आहे. हा मेडिकल कॅम्पमध्ये जे तज्ज्ञ, जे स्पेशलिस्ट आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहेत, ते अन्य जिल्हा, अन्य शहरांशी बोलून त्यांच्याशी विनंती करून त्या मेडिकल कॅम्पच्या निमित्ताने त्यांना तिथे बोलवलं जाईल. लोकांची आरोग्य तपासणी केली जाईल. अजून तांत्रिक पद्धतीने आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजी तुम्हाला माहिती देतीलच, पण एकंदरीत अगर आपण नागरिक म्हणून विचार केला तर आपण उदाहरण डॉक्टरकडे पण गेलो तर आपण दर 3 महिन्यांनी आपल्या आरोग्याची तपासणी करत असतो. दर 3 महिन्याचे आपण औषधाचा साठा आपल्याकडे घेत असतो आणि म्हणून ह्यापुढे दर 3-3 महिन्यांनी अशा पद्धतीच्या मेडिकल कॅम्प आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याची प्रथा, हे करण्याची सुरुवात आम्ही ह्या निमित्ताने करत आहोत, जेणेकरून जे डॉक्टर आपल्याकडे नाही आहेत, जे स्पेशलिस्ट आपल्याकडे नाही आहेत, ते आम्ही आमच्या संपर्कातले जे बाहेरचे जे चांगल्यातले चांगले जिल्हा बाहेरचे डॉक्टर आहेत, मुंबई, पुणा, नाशिक, गोवा, जिथे पण त्या त्या क्षेत्रातला जो स्पेशलिस्ट आहे त्याला बोलून आम्ही त्या मेडिकल कॅम्पमध्ये उपलब्ध करणार आहोत. एकदा त्याचं निदान झाल्यानंतर परत म्हणजे त्याला पुढचं मार्गदर्शन करायचं. 3 महिन्याच्या औषधाचा साठा पण आमच्याकडे तिथे उपलब्ध असेल, त्याप्रमाणे 3 महिन्याच्या औषधाचा साठा पण तिला दिला जाईल आणि 3 महिन्यानंतर परत अशा पद्धतीचा मेडिकल कॅम्प घेतला जाईल, जेणेकरून सातत्याने जे मेडिकल स्पेशलिस्ट आपल्याकडे नाही आहेत, जे डॉक्टर आपल्याकडे नाही आहेत, त्या बाबतीची कमतरता आपल्या जिल्ह्यामध्ये भासू नये या दृष्टिकोनातून हे पाऊल आम्ही उचलायचं ठरवलेलं आहे. याला लागणारं जे काही आर्थिक ताकद आहे ती जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून मी द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणून एका बाजूला राज्य सरकार म्हणून कायमस्वरूपी तोडगा काढणं आणि दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीचं सेवा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नागरिकांना आम्ही देत राहावं, जेणेकरून जिल्ह्यातल्या नागरिकांना जे काय आरोग्य सेवेच्या अपेक्षा आहे ती आमच्या माध्यमातून देण्याच्या दृष्टिकोनातून आमचा छोटासा प्रयत्न आहे. ही सुरुवात आहे. ह्याच्यामध्ये ह्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये काय अजून बदल करायचे असतील, ह्याला अजून चांगलं करायचं असेल तर निश्चित पद्धतीने आपणही सूचना देऊ शकता, नागरिकांकडून पण सूचना येतील. हे आम्ही सुरुवात करतोय. दर 3 महिन्यांनी या महिन्याचे एकदा मेडिकल कॅम्प झाले तर पुढच्या 3 महिन्यामध्ये या महिन्यातल्या काय चुका झाल्या, काय सुधार झाला पाहिजे ते तुम्ही आम्हाला कळवू शकता. परत 3 महिने, पुढच्या 3 महिन्यानंतर जेव्हा आम्ही हा मेडिकल कॅम्प घेऊ तेव्हा त्याच्यामध्ये अजून काही तज्ज्ञ डॉक्टर हे राहिले आहेत, ह्यांना तुम्ही घेऊन या, या सर्व्हिसमध्ये असं कमी पडलंय त्याच्यात आपण सुधार करू. म्हणून काही औषधं या यादी, औषधांच्या यादीमध्ये हे 1-2 औषधं नाही आहेत ते आपण उपलब्ध करू. म्हणजे जिल्हा आरोग्य व्यवस्था म्हणून आणि पालकमंत्री म्हणून या पूर्ण व्यवस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांची आरोग्याच्या दृष्टिकोनातून सेवा करण्याचं आम्ही लोकांनी ठरवलेलं आहे. यासाठी सिव्हिल सर्जन, डीन, सगळे जे काय त्यांच्या THO, सगळे जी काय टीम आहे ते आम्ही सातत्यपूर्ण आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात होतो आणि असा एक ढाचा आणि असा एक कार्यक्रम आम्ही तयार केलेला आहे.